नमस्कार मित्रांनो, एकवीस जुलै दोन हजार चोवीस आजचा व्हिडिओ थोडासा मोठा करूया. कारण मी तुम्हाला सांगतो, कारण की आज माझ्या मनातली भावना बोलावी अशी वेळ आहे. विकास ज्यावेळेस आपण करतोय आणि आपण आपल्या पुण्याचा विचार ज्यावेळेस करतोय त्यावेळेस पुण्याच्या बाबतीमध्ये एक गोष्ट सांगेल की पुण्याचे रस्त्यांचं जे नियमन केलेलं आहे, रस्त्याची जी बांधणी केली आहे, जी जडणघडण पुण्याची केलेली आहे, दोन हजार सात पासून मी पुण्यामध्ये आहे, परंतु ती तशीच्या तशीच आहे. वाढलेली लोकसंख्या, वाढलेला विस्तार, वाढलेल्या गाड्या यांचा हिशोब न करता फक्त ब्रिज बांधणं, मेट्रो आणणं ह्याच्याने पुण्याचे बेसिक प्रश्न सुटणार आहेत का, याच्यावर योग्य नियोजन व प्लॅनिंग कमिटी बसून त्याचं प्लॅनिंग करून मध्यमवर्गीयांना अपेक्षित असणाऱ्या सोयी सुविधा त्यांच्या त्यांनी भरलेल्या टॅक्सेशनच्या पैशातून मिळण्यासाठी प्रशासनाने काम करणं गरजेचं आहे असं माझं मत आहे. उद्याचं बजेट हे देशाचं बजेट असणार आहे, दिशादर्शक बजेट असणार आहे. मित्रांनो, मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, यापूर्वीही मी प्रामाणिकपणे तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत आलोय की मी क-, कुठल्या परिस्थितीत कधी व्हिडिओ केलाय. आज दहा जुलै रो-, रोजी मी एकवीस जुलैचा व्हिडिओ करतोय. उद्या बावीस जुलैला जे बजेट असणार आहे ते देशाला दिशा दाखवणारं बजेट असेल असं मी मानतो, कारण की पहिल्या महिला अर्थमंत्री ज्यांनी सलग सात वेळा बजेट प्रेझेंट केलेल्या निर्मलाजींवर असलेला प्रचंड विश्वास, त्यांच्याकडनं असलेल्या अपेक्षा व मध्यमवर्गीय घरातून आलेल्या निर्मलाजी आपल्या मध्यमवर्गीय बांधवांना नक्की न्याय देतील याची भावना असल्याने उद्याच्या बजेटमध्ये नक्कीच चांगल्या गोष्टी होतील. मध्यमवर्गीय विकास मंच, मिलिंद संपगावकर मध्यमवर्गीयांच्या मागण्या घेऊन नेहमी अर्थ मंत्रालयात जायला तयार आहे. आपण खासदार नसलो म्हणून काय झालं, परंतु या देशाचे नागरिक म्हणून आपण नेहमीच तिथं पोचत असू. मी मागच्या काही दिवसांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर मी फायनान्शियल सेक्टरवर बोललो. अनेकांना वाटलं की निवडणूक संपली, मिलिंद संपगावकर आता राजकारणावर बोलत नाही. अशी कुठलीही परिस्थिती नाही, कारण की मागच्या तीन आठवड्यापासून बजेटसाठीचे पाठवायचे पत्रव्यवहार आम्ही करत होतो. त्या पत्रव्यवहारांना योग्य न्याय मिळावा, आपल्या मध्यमवर्गीय बांधवांची कामं व्हावी हीच इच्छा आहे. यापूर्वीही मी मध्यमवर्गीय बांधवांसाठी जे केलंय ते ओरडून सांगण्याची गरज भासली नाही, त्याचे फोटो काढून वृत्तपत्रात देत बसलेलो नाही.
मला मिळालेला सक्सेस, मला मिळालेले पुरस्कार, मला तुमचं मिळत असलेलं प्रेम हेच दाखवून दिलं जातोय वेळोवेळी की आपण तुमच्या आशीर्वादाने मध्यमवर्गीय विकास मंचाला कुठल्या उंचीवर घेऊन जातोय. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया आम्ही मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.